नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
तर मित्रांनो, त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण सातारमध्ये आता बीबी विडर मिनी कल्टिवेटर शेतकरी मित्रांना आपण आणलेला आहे एकदम स्वस्त दरात आणि छोटं मशीन आहे. त्याचं बॉक्स काढून आपण बॉक्समधनं मशीन काढून कशा प्रकारे आपण फिटिंग करणार आहे, महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी डिस्काउंट ऑफर आपण आता लॉन्च केलेली आहे आणि कशा प्रकारे मशीन जोडायचं आपल्याला कांबळे साहेब आपल्याला सांगणार आहेत आणि कशा प्रकारे मशीन फिटिंग करून हे कशा कशाला चालू शकतं. ही मिनी विडर तुमचं अंतर्गत मशागतीसाठी आता गवत वाढलेलं आहे भरपूर ठिकाणी आणि जे छोटे शेतकरी आहेत ते फळबागेसाठी अंतर्गत मशागतीसाठी छोट्याशा दहा इंचात हे मशीन चालू शकतं. हे मॉडेल आहे के के I C त्रेसष्ट वीस म्हणून मॉडेल आहे, मेक इन इंडियाचं मॉडेल आहे. ह्याला सहा महिने वॉरंटी आपण आपली कंपनी किंवा आपण देतो. महाराष्ट्रात कुठूनही मशीन बुकिंग केल्यानंतर तुम्हाला घरपोच मिळणार आहे. फक्त एक हजार रुपये भरायचे आता आणि तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मशीन आल्यानंतर बाकीचं पेमेंट भरायचं आहे. याला शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त आहे. तर चला कांबळे सर, आपण व्हिडिओ ही करू, आपण कसं फिटिंग करायचं काय आहे ते. तर मित्रांनो, ह्याला पुढं हँडल दिलेलं आहे, एक छोटा असा सुंदर पॅकिंग कंपनीनं दिलेलं आहे त्याला. याला ब्लेड किती दिलेत आपण पूर्णपणे माहिती घेणार आहे कशा प्रकारे. ह्या मशीनबरोबर हँडल दिलेलं आहे. इथं मशीन गरम होणार आहे म्हणून ह्याला एअर क्लीनर वरच्या वरच्या साईडला दिलेला आहे. ह्याला तुम्हाला ऑइल किंवा पेट्रोल टाकण्यासाठी पाचशे ते सातशे मिली पेट्रोल जातं. ह्याला दोन चाकं दिलेली आहेत एकदम अशी हेवी ड्युटीमध्ये आणि रोटर शाफ्ट आहे त्याच्याबरोबर, ॲडजस्टेबल रोटर शाफ्ट दिलेला आहे त्याला. दोन चाकं आहे ते. याला डीप पट्टी दिलेली आहे पाठीमागच्या साईडला. किती ब्लेडचा हा रोटर आहे तर हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ दोन्ही सोळा ब्लेडचा आहे रोटर. तर आपण फिटिंग करून मॅन्युअल दिलेलं आहे मित्रांनो, हे पूर्णपणे मॅन्युअल आहे. ह्याला वॉरंटी कंपनीनं सहा मंथची मॅ वॉरंटी दिलेली आहे ह्याला आणि टूलकिट ह्याच्याबरोबर आहे. तर आता आपण फिटिंग करणार आहे. कशा प पद्धतीने फिटिंग करायचं हाय शाफ्ट ह्या हा का हा रॉड ह्यो नट बोल्ट ह्याच्यामध्ये टाकायचा, अशा प्रकारे फिटिंग करायचा. उंचीच्या मानाने हँडल कमी जास्त करू शकता. असं हँडल फिटिंग कसे प्रकारे करायचे, हातात ॲक्सिलेटर आहे, बोल्ट येतात याला आणि हे प्लॅस्टिकचं पॅक करण्यासाठी त्याला पाना लागत नाही. हे कसं फिटिंग करायचं आपण दाखवत आहे.
एकदम साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही घरी बसून हे मशीन फिटिंग करू शकता, काही अवघड नाही. काय वाटलं तर तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे मशीन कसं चालू करायचं ही बी माहिती आहे. आणि आपण हा व्हिडिओ कशासाठी बनवत आहे, जे महाराष्ट्रातील शेतकरी नेहमी आमचा व्हिडिओ बघून मशीन खरेदी करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, कसं मशीन फिटिंग करायचं, क्वालिटी कोणती आहे. तर मित्रांनो, भरपूर कंपन्या मार्केटमध्ये आहेत. मेक इन इंडियाचं मशीन फक्त किसान क्रॉफ्ट हे मेक इन इंडियाचं मशीन आहे. हे जर स्पेअर पार्ट आपल्या त्रिमूर्तीमध्ये नेहमी अवेलेबल असतात आणि मेकॅनिकल टीम अनुभव आपल्या त्रिमूर्तीमध्ये नेहमी अवेलेबल असतात. तर बघा आपण कशा पद्धतीनं फिटिंग मशीन फिटिंग करायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटात अख्खं मशीन फिटिंग करू शकता, असं काही अवघड नाही. ब्लेडचा आता अभिजित फिटिंग करत आहे आणि कांबळे आणि सुशांत मशीन फिटिंग करत आहे. एक माणूस ही मशीन फिटिंग करू शकतो, पण व्हिडिओ मोठा होईल त्या त्यामुळं आम्ही तिघंजण आता हे मशीन फिटिंग करत आहे. एकदम असं सुंदर पॅकिंग आहे की तुमचं कुठं क्रॅचेस पडणार नाही, काय नाही. ही पाईप अशा पद्धतीने इथं जोडायची, कारण ही पाईप एअर किन्नरची तुम्हाला इथं कशासाठी दिली की गरम मशीन होऊ नये त्यासाठी एअर किन्नरची पाईप इथं कंपनीनं फिटिंग दिलेली आहे. बंपर दिलेला आहे, ब्लेड डायरेक्ट तुम्हाला इथं जोडू शकता. आणि इथं अटॅचमेंट तुम्हाला जोडायचे म्हणलं तर इथं अटॅचमेंट बी तुम्ही जुगाड पद्धतीनं काहीही बनवू शकता, छोटासा रेझर बनवू शकता. आणि ही चाकं दिलेली आहे, ती चाकं ही अशा पद्धतीनं फिटिंग करण्यासाठी चाकं दिलेली आहे ती मित्रांनो, एकदम हेवी ड्युटी चाकं दिलेली आहे ती. अशा पद्धतीनं पाठीमागं चाकं तुम्ही फिटिंग करून बॅलन्ससाठी चाकं कंपनी नेहमी देते आणि ही क्लिप एअर क्लिनरची ह्याला क्लिपा दिलेल्या आहेत त्या, तिथं तुम्ही क्लिप फिटिंग करून करू शकता जाग्यावर. चार दोन क्लिप आहे त्या, चार नटबोल्ट दिलेत त्याला, यलंकीची नटबोल्ट आहे ती. हे एकदम असं हेवी ड्युटी मशीन आहे, मशीनला प्रॉब्लेम नाही. छोट्या शेतकऱ्यांसाठी जबरदस्त मशीन आहे ही. तुमच्या अंतर्गत मशागतीसाठी तासाला पेट्रोल सहाशे ते सातशे मिली ही खा खाऊ शकतं. आणि तुम्हाला सातारा जिल्ह्याच्या आजूबाजूला जर शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी सातारामध्ये आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला भेट द्या, कारण नवीन नवीन मशिनरी नेहमी आपल्याकडे डिस्काउंट ऑफरमध्ये असतात, त्यामुळे तुम्ही भेट द्या. जर भेट शक्य नसेल महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने एक हजार रुपये भरून मशीन जागेवर आल्यानंतर बाकीचं पेमेंट भरायचं आहे आणि नंतर मशीन तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे मशीन मिळणार आहे. तर मित्रांनो, ह्या मशीनची किंमत आपण सांगणार आहे डिस्काउंट ऑफरमध्ये. तर मित्रांनो, मशीनची किंमत आपण आता हे जी ऑनलाईन किंमत बघितली तुम्ही कुठल्याही बी चॅनलला, ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर, तर ह्याची किंमत अठ्ठावीस हजार रुपये आहे, पण आता ह्याला आपण डिस्काउंट ऑफरमध्ये दहा हजार रुपये डिस्काउंट आपण देऊन अठरा हजार रुपयाला मशीन आपण मित्रांनो देत आहे तुम्हाला. अठरा हजार रुपयात मशीन तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जर साताराच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जर तुम्ही सा इथून मशीन नेणार असेल तर त्याला तुम्हाला डिस्काउंट मिळेल तुम्हाला. जर तुम्ही इथून मशीन घेऊन गेला तर त्याला पाचशे रुपये डिस्काउंट तुम्हाला मिळेल मित्रांनो. जर घरून तुम्ही मशीन बुकिंग करत असला तर ते अठरा हजार रुपयाला तुम्हाला मशीन घरपोच मिळणार आहे. जर सातारा जिल्ह्याच्या आपल्या त्रिमूर्तीमधून तुम्ही खरेदी केली तर पाचशे रुपये डिस्काउंट मिळेल तुम्हाला, कारण की ट्रान्सपोर्टला पाचशे रुपये चार्जेस आहेत, त्यामुळे ते ट्रान्सपोर्टचे चार्जेस आम्ही भरून तुम्हाला मशीन देणार आहे. कारण अठ्ठावीस हजार रुपये किमतीचं मेक इन इंडियाचं मशीन फक्त अठरा हजार रुपयामध्ये तुम्हाला कोणीही देणार नाही. आणि ब्लेड बी चांगल्या क्वालिटीची, इटालियन टेक्नॉलॉजीची इटालियन ब्लेड दिलेली आहेत कंपनीनं. नटबोल्ट बी असे हेवी ड्युटी आहे, त्याला जुगाड पद्धतीनं तुम्ही काही जोडू शकता पाठीमागं. आणि गिअरबॉक्स मशीनला आहे मित्रांनो, त्यामुळं मशीनचाही काम मेंटेनन्स चेन ड्राय मशीन नाही, मेंटेनन्स निघणार नाही ह्या मशीनचा. आता मशीन तयार होईल एक दोन ते तीन मिनिटात. व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कारण असे डिस्काउंट ऑफरचे व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहतील. आता हे मशीन बघितलं, एकदम हलका आहे वजनाला बी. हे तुम्ही एक माणूस टू व्हीलरवर बी घेऊ शकता असं मशीन आहे. हलका आहे का ना मशीन? आणि एकदम हलका आहे. मशीनला पेट्रोलची टाकी, आता माहिती घेऊया मित्रांनो. तर ह्याला पेट्रोलची टाकी दिलेली आहे तुम्हाला इथं, आणि इथून रशीवर तुम्ही चालू करू शकता. तर आपण चालू करून माहिती आता कसं पेट्रोल टाकायचं ते बघू आपण पेट्रोल. आणि ह्याला आता आपण पेट्रोल टाकलेलं आहे, तर पेट्रोल आणि एक टोपण अर्धा लिटरमध्ये एक टोपण अर्ध टोपण टाकलं तरी चालेल. टुटी ऑइल टाकायचं. आपण आता मशीनचं कशा पद्धतीनं चालू करणार आहे बघणार आहे मित्रांनो. तर आता आपण ॲक्सिलेटर वाढवायचे मित्रांनो, ॲक्सिलेटर वाढवायचे आणि पहिल्यांदा एअर निघते का नाही चेक करायचे. इथून इथं पेट्रोल दुसरे पाईप फुल असे एअर निघला की मशीनला स्टार्टर मारूया. मशीन ऑन ऑफचा स्विच आहे, ऑन करायचा आहे, डायरेक्ट तुम्हाला चालू करायचं आहे.
अशा पद्धतीनं मशीन चालू झालेलं आहे. तर आपण रोटर जाऊन एकदम सोप्या पद्धतीनं मशीन एकदम सोप्या पद्धतीने चालू होतं. गिअर फक्त व्यवस्थित मित्रांनो लावायची. आता त्याला रोटर जोडून ॲक्सिलेटरवर तुम्हाला आर पी एम ह्याचं कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि असं पूर्णपणे ह्याला गिअरबॉक्स आहे. तर बघूया गिअरबॉक्स कशा पद्धतीने डिझाईन केलेला आहे. एकदम असा हेवी ड्युटी डिझाईन केलेला रोटावेटर आहे. तर ह्या गिअरबॉक्समध्ये आपण चेक करणार आहे की आतमध्ये काय असू शकतं किंवा ऑइल किती टाकायचं. तर मित्रांनो ह्याला ग्रेस ह्याला ग्रेस असतं आतमध्ये. हे नट काढून चेक करायचा प्रत्येक मित्रांनी. ह्याला आतमध्ये साईडला ग्रेस आहे, तर थोडंसं पन्नास मिली ऑइल टाकायचं ह्यात. आणि हा शॉफ्टला तुमचा रोटर फिटिंग करायचा. आणि हे मशीन मित्रांनो दोन पॉईंट एकसष्ट म्हणजे अडीच एच पीच्या वरती आहे. एवढ्या स्वस्तात आणि डिस्काउंट आणि मेक इन इंडियाची मशीन तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. दोन चाका इथे. तर रोटर आपण फिटिंग करून बघूया. थांब, चाल चालू केले. तर मित्रांनो आता आपण रोटर फिटिंग केलेलं आहे. किती इंचावर आपण हे करू शकतो, खाली दाब थोडंसं. किती इंच आहे टेपनं बघूया किती इंचात आपण हे मशीन चालू करू शकता. तेवीस इंचात तुम्हाला हे मशीन चालू शकतं. जर तुम्ही कमी केलं तर तुम्हाला जर कमी ह्याच्यात पाहिजे असलं तर तुम्हाला हे चौदा इंचात चौदा इंचात सकाट ही मशीन चालू करू शकता तुम्ही. चौदा इंचापासून तुम्हाला डायरेक्ट हे तेवीस इंचापर्यंत कटिंग करू शकतं. ही फळबागासाठी आणि कमी रुंदीसाठी अडीच एच पीचं मशीन आपल्याकडं हे उपलब्ध आपण करून दिलेलं आहे. मित्रांनो खरेदी करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर जाऊन मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करा. आणि आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदोतीस सदोतीस. दुसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस डबल झिरो चाळीस चाळीस. आणि तिसरा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस झिरो पाच झिरो पाच. या नंबरला तुम्ही कॉल करून हे मशीन तुम्ही एक हजार रुपयात बुकिंग करून तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मशीन मागवू शकता. एकदम असं क्वालिटीचं मशीन आहे मित्रांनो. तर भेटूया अशाच नवीन नवीन डिस्काउंट ऑफर घेऊन नेहमी येत असतो. तर आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. नमस्कार.